Good morning. आजचा दिवस माझ्यासाठी खूप सारा स्पेशल होता आणि कोणतरी नवीन मेंबर आहे की जे आमच्या फॅमिलीमध्ये ॲड होणार होतं. तर चला, तुमच्यासोबत मी शेअर करते आजच्या सगळ्या माझ्यासोबत घडणाऱ्या छान छान मुमेंट्स. त्याआधी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेत असाल. आज मस्तच अशी सकाळची सुरुवात माझी ही देवपूजेने झालेली होती, कारण गेले 12-13 दिवस माझी देवपूजा झालेली नव्हती, कारण आम्हाला विरधी पडलेली असल्याने सगळं काही माझे देव एकदम धुळीने घाण झालेले होते. आणि खरंच देवपूजा जर आपण केली नाही, देवारा साफसफाई नसला की घर असं प्रसन्न वाटत नाही. मग मी एकदम फटाफट अशी देवपूजा केली, सगळं क्लीन केला देवारा आणि त्यानंतर लागली मी माझं घर क्लीन करायला. आता मी इतकी धावपळीत होते की तुम्हाला आता सांगू पण शकत नाही, कारण आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल होता, महत्त्वाचा होता आणि खूप सारा दगदगीचाही होता. त्यामुळे पण आपले व्लॉग हे 4-5 दिवस आले नाही, त्यामागचं कारण मी तुम्हाला आता कळेलच, पण आजचा ब्लॉग हा स्किप न करता पूर्ण बघा. तर चला, सकाळ झाली, मी देवपूजा केली, मस्त असं घर फटाफट क्लीन करायला लागलं आणि इथे वाजलेले होते सकाळचे 8:30. तेव्हाच माझी झाडू फरची सगळं काही होत होतं. आणि इथे परम आहे की जो ब्रश करत होता, पण किती झालं तरी मुलांना मम्मीकडनंच ब्रश हवा असतो. शेवटी त्याने माझ्याकडनं थोडाफार ब्रश करून घेतला आणि मी मुलांचं असं आवरलं आणि जाणार होते पार्लरसाठी. तर पार्लरसाठी का, तर ते तुम्हाला समजेलच थोड्या वेळात. त्यासाठी मग मी बॅग पॅक करत होती, कारण छान अशी साडी आहे की जी भाऊबीजेची होती, ती मी आज विअर करणार होती. आणि साडी कशी वाटली तेही मला नक्की कमेंट करा. आणि कसं असतं ना, आपल्याला जर काही करायचं असलं की पहिले सगळं घरातलं नीटनेटकं करावं लागतं, घर आवरावं लागतं, घर क्लीन करावं लागतं, मुलांचं बघावं लागतं आणि मग त्यानंतर कधी स्वतःसाठी वेळ येतो. आणि आता झालं कसं आहे, व्हिडिओ म्हटल्या, रील्स म्हटल्या की थोडाफार मेकअप आणि थोडंफार रेडी होणं हे आता साहजिकच म्हणजे नॅचरल झालेलं आहे. आणि मी पहिले एवढी रेडी होत नव्हते, पण दिवाळीचं शूट केल्यानंतर स्वतःलाच जाणवलं की मेकअप केल्यावर पण थोडंफार आपण छान दिसू शकतो. म्हणून मग मी सगळं काही बॅगमध्ये घेतलं, साडी, ज्वेलरी आणि फायनली निघाले मी पार्लरला. तर इथला आता इथून सगळं शूट जे पार्लरमधलं आहे की मस्त अशी साडी मी पिनअप केलेली होती आणि त्यानंतर चाललेलं होतं हेअरस्टाईल काय करावी असं. इथे माझा मेकअप हा झालेला होता आणि जास्त डार्क मेकअप हा मला आवडतही नाही आणि चांगला दिसतही नाही, त्यामुळे लाईटचा मेकअप त्यांनी मला करून दिलेला. आणि ह्या माझ्या मेकअप आर्टिस्ट आहेत की ज्या मला खूप छान असं रेडी नेहमी करत असतात. जेवढे पण माझे आता शूट होतात तेवढा मेकअप हा यांनीच केलेला असतो.
आणि केसांची आम्ही स्ट्रेटनिंग करायचं असं ठरवलेलं होतं, पण दिवसभर मी स्ट्रेटनिंग तसेच केस सोडून काम करू शकली नसती, कारण तुम्हाला आता कळेलच ब्लॉगमध्ये पुढे काय काय होतंय. त्यामुळे आम्ही केसांची स्ट्रेटनिंग न करता तसेच मी केस ठेवले माझे आणि छान अशी हेअरस्टाईल मस्त त्यांनी करून दिलेली. आणि हे रेडीमेड ब्लाऊज त्या दिवशी मी शॉपिंग केलेली. तर मी कशी वाटते मला नक्की कमेंट करा. मेकअप कसा झाला होता तेही मला नक्की सांगा. आणि तुम्ही कोणी नाशिकच्या असाल आणि तुम्हाला जर माझ्यासारखा मेकअप हवा असेल तर मला नक्की कमेंट करा, मी तुम्हाला यांचा ॲड्रेस देईल. आणि फायनली आम्ही निघालो आमचं स्वप्न पूर्ण करायला. आणि ही आहे आमची जुनी गाडी, त्याच्यातून आम्ही चाललेलो होतो. आणि एक मोठं स्वप्न आहे की जे आमच्याकडे, म्हणजे जी गोष्ट आमच्याकडे होती पण नसल्यासारखी, जसं की आहे पण नाही आहे, असं काही समजून घ्या तुम्ही थोडंसं. म्हणजे मला काय बोलायचं एक्साइटमेंटमध्ये ना माझ्याकडनं शब्द पण सुटताय. तर आम्ही ते फायनली निघालेलो होतो आमची स्वप्नपूर्ती करायला. तर त्यासाठी आम्हाला घ्यायचा होता मस्त असा मोठा हार. मग आम्ही दोघं आलो मार्केटमध्ये फुलवाल्यांच्या इथं. आणि झालं काय, घाईघाई ते ना साडीला स्ट्रेटनिंग करायचं राहून गेलेलं पदरला, कारण घाईच खूप झालेली. आणि मग असा मोठा हार की जो आम्ही चॉईस केलेला आणि तो आम्ही छान असा घेऊन जाणार होतो. आता तुम्हाला हार मोठा याच्यावरून तुम्हाला कळलंच असणार की आम्ही कशासाठी एवढा मोठा हार घेतलेला आहे. तर हो, आम्ही घेतले आहे XUV 700 NX, की जी माझ्या मुलांची खूप फेवरेट होती आणि मुलांना ती घ्यायचीच होती, कारण सनरूफ लास्टपर्यंत असताना ते फिलिंग मुलांना पाहिजे होती. मग इथं आम्ही सकाळी 11:30चं आम्ही आलेलो. पहिले फक्त आम्ही चौघंच आलो आणि माझा व्हिडिओग्राफर, कारण आम्हाला सगळी गर्दी होण्याच्या आत आमचे व्हिडिओ कंप्लीट करायचे होते. आता कुठली वस्तू घेणार आहे तर ती कॅप्चर केली पाहिजे, हो की नाही? आणि सगळी पब्लिक असली की रील्स वगैरे व्हिडिओ अजिबात नीट जमत नाही, खूप सारी धावपळ होऊन जाते. त्यामुळे आम्ही आलेलो आणि हे बघा, इथून आमचं रील्स स्टार्ट झालं शूट करणं. आणि खरं सांगते बरं का, तुम्ही फक्त 30 सेकंदाची रील बघतात, पण त्याच्या मागची मेहनत, किती वेळा रिटेक होतो, किती ती एडिटिंग, बापरे, म्हणजे खूप सारं कठीण आहे बरं का रील शूट करणं. आणि त्यात लहान मुलं म्हटले की अजून कठीण आहे. मग इथे आमचं मस्त असं रील शूट करणं चाललेलं. इथे रिटेक पण आमचे दोन तीन झालेले. आणि मुलं एक कसं बसत होतं तर एक कसं हसत होतं, बापरे, म्हणजे आम्ही इतकं, काय म्हणता, हे झालं होतं असं चिडचिड की अरे यार, हे मुलांना घेऊन रील शूट करणं खरंच कठीण आहे असं. मग फायनली इथे आमचं व्हिडिओ शूटिंग सुरू झालेली आणि या सगळ्या रील्स आहेत की ज्या तुम्हाला शॉर्ट्समध्ये बघायला भेटतील. ऑलरेडी मी एक शॉर्ट्समध्ये रील टाकलेली आहे, ती नक्की बघा. आणि ही आहे आमची फायनल गाडी XUV. तर कशी वाटली मला तेही नक्की कमेंट करा. आणि मग इथे मस्त अशी पूजा करत होती गाडीची, कारण सगळे यायच्या आधीच पूजा झालेली होती, कारण आम्हाला रील शूट करायच्या होत्या.
आणि रील शूटमध्येच माझी पूजा पण चाललेली होती. मग इथे सगळे यायच्या आधी आम्ही रील पण शूट केल्या आणि मी आमच्या गाडीची छान अशी पूजाही केली. हा कलर आम्हाला ब्लॅक हवा होता, पण ब्लॅकमध्ये तो फेब्रुवारीत अवेलेबल होणार होता. पण आहोंचं होतं की तुझ्याच बड्डेला आपल्याला गाडी आणायची आहे. आणि मग त्यांनी माझी आणि गाडीची सोबत नजर काढली, कारण त्यांचं म्हणणं होतं की माझे दोघं स्वप्न की जे पूर्ण झालेत, माझी बायको आणि माझी गाडी. आणि इथे पुन्हा आमची एक रील, बापरे एवढ्या रील काढलेल्या आहे की तुम्ही विचार कराल की एवढी कशी रील यांनी केल्या असतील असं. आणि ते रिटेक पण भरपूर सारे झालेले. आणि खरंच तो पडदा होडण्यामागचा जो हिरो असतो ना, खरंच सुपर असतो, कारण त्याचं आणि आपलं टायमिंग मॅचिंग होणं खूप महत्त्वाचं असतं. त्यानंतर इथं माझी सगळी पब्लिक आलेली, माझी सगळी फॅमिली आलेली आणि सगळ्यांचं इथं मस्त असं पूजा करणं चाललेलं. आणि माझ्या हाताचे ठसे की जे मला हात गाडीवर उमटवायचे होते. आणि तिथे पण व्हिडिओ शूट होणारच. आणि ह्यावेळेस असं झालं आहे की एक सोडून माझे दोन दोन व्हिडिओग्राफर माझ्यासाठी आलेले होते व्हिडिओ काढण्यासाठी. आणि इथे फायनली आमचा हा व्हिडिओ असा झालेला. आता इथे मी तुम्हाला सांगते की इथं अजून एक दुसरी सरप्राईज काय होतं, तर इथे होतं की माझा बड्डे पण होता आजच्याच दिवशी, 31 डिसेंबर माझा बड्डे आणि माझी गाडी, असं काही आमचं सोबत झालेलं. त्यामुळे दिवस पूर्णपणे बिझी आणि खूप असा धावपळीचा माझा गेलेला. आणि बड्डे असल्यामुळे शोरूमवाल्यांना आधीच माहिती होतं की 31ला बड्डे, त्यामुळे त्यांनी आधीच केक ऑलरेडी अरेंज करून ठेवलेला होता. आणि माझा फर्स्ट केक आहे की जो शोरूमला कटिंग झाला. हे आहेत माझे सासरे, मला वडिलांसारखेच आहेत. आणि हे आहेत आमचे कंपनीतलेच सदस्य. असे सगळेजण काही इथे आलेलं, सगळ्यांनी मस्त शुभेच्छा दिलेला, बुके दिलेला, मस्त असं छान फिलिंग येत होतं. आणि म्हणतात ना, एखादं न्यू अचिव्हमेंट झाली व असं काही आमच्यासाठी आजचा दिवस होता. तर तुम्हाला आमची गाडी कशी वाटली मला तेही नक्की कमेंट करून सांगा आणि माझा मेकअप कसा होता तेही मला नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला अजून काही हवं असेल, जसं की मी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये हा शॉर्ट टाकला नसेल किंवा लाँग व्हिडिओमध्ये हा शॉर्ट्स हवायला पाहिजे होता, तर कारण झालं काय, माझ्या बॅटरी ऑलरेडी लो झालेल्या होत्या मोबाईलच्या, कारण सकाळपासून शूट शूट चालू होतं. आयफोनची पण बॅटरी लो झालेली, माझ्या वन प्लसची पण बॅटरी लो झालेली, त्यामुळे व्हिडिओमधले काही शॉर्ट्स आहेत की जे घेऊन झालेच नाही आणि व्हिडिओ हा छोटा बनला. तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा. माझे हात बघा किती लाल झालेले. आणि नवीन असाल तुम्ही चॅनलवर, पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगला, तोपर्यंत बाय.